बातमीपत्राची सुरुवात करतोय महाराष्ट्रातल्या अशा पर्यटकांबद्दल जाणून घेतोय जे जम्मू काश्मीरला गेले आणि त्याच ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यातल्या पर्यटकांबद्दल आपण बोलतोय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथे भ्याड दहशतवादी हल्ला झाला आणि त्यात मृत्युमुखी पडलेल्या पुण्याच्या दोघांवरती आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. santosh jagdale आणि kaustubh ganbote अशी यांची नावं. या दोघांचंही पार्थिव पहाटेच पुण्यात आणण्यात आलंय आणि यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, क्रीडामंत्री दत्ता भरणे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ सुद्धा यावेळी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा श्रद्धांजली अर्पण केली आहे. जगदाळे आणि गनबोटेंवरती आज सकाळी साडेनऊच्या सुमारास अंत्यसंस्कार पार पडले. या घटनेनं फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरलाय. पुण्यातले दोन पर्यटक त्या ठिकाणी गेले होते. अगदी हसत खेळत ते गेले होते. सहल करण्यासाठी ते आपल्या सगळ्या कुटुंबासोबत गेले होते. मात्र त्यातच त्यांचा दुर्दैवी अंत झालाय आणि म्हणून पुणेकर सुद्धा हळहळलेत. त्यांचे नातेवाईक, त्यांचे साश्रू नयन सांगतायत की त्यांचं किती दुःख आहे, हे दुःख त्यांना किती अनावर होत आहे. आज अगदी पहाटेच जम्मू काश्मीरच्या पहलगाममधून या दोघांचे सुद्धा पार्थिव पुण्यात दाखल झालेत आणि साडेनऊ वाजता साडेनऊच्या सुमारास त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. परंतु त्याआधी पुण्यातल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी, मंत्र्यांनी या ठिकाणी जाऊन त्यांना आपली श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. काल डोंबिवलीतल्या जे पर्यटक होते त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झाला होता आणि त्या ठिकाणी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाऊन सुद्धा श्रद्धांजली अर्पण केली होती. आणि त्यानंतर आज पुण्यातले जे दोन पर्यटक होते जगदाळे यांच्यावरती आणि गनबोटे यांच्यावरती सुद्धा अंत्यसंस्कार होणार आहेत. हेच ते दोघे आहेत जे पर्यटक पुण्यावरून जम्मू काश्मीरला गेले होते, kaustubh ganbote आणि त्यांचे मित्र santosh jagdale. जगदाळे यांच्या कुटुंबातून तीन जण गेले होते. santosh jagdale, त्यांची त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आसावरी जगदाळे, तर कौस्तुभ गनबोटेंसह त्यांची पत्नी संगीता गनबोटे हे होते. हे पाचही जण अगदी हसत खेळत काश्मीर बघण्यासाठी, भारतावरचं स्वर्ग पाहण्यासाठी गेले होते, ती पांढरी भूमी पाहण्यासाठी गेले होते. मात्र त्याच ठिकाणी ती बर्फाची पांढरी भूमी यांच्या रक्तानं लाल झालेली आहे. आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, पुण्यामध्ये साडेनऊ वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत. नेमकं सध्याची तिथली काय परिस्थिती आहे, त्यांचे जे आप्तेष्ट आहेत त्यांच्या काय भावना आहेत?
नक्की आपण आत्ता जगदाळे यांच्या घराबाहेर आहोत आणि या ठिकाणी त्यांचे आप्तेष्ट असतील किंवा अ, इतर पुणेकर जे असतील ते जमायला सुरुवात झालेली आहे. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. अ, काही त्यांचे नातेवाईक आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्यावर बातचीत करतोय. अ, हा हा भ्याड हल्ला होता आणि कसं सगळं बघता कसं उत्तर देणार अपेक्षा?
नाही तर काय, हे सगळं सहन न करण्याच्या पलीकडचं आहे आणि आम्ही सगळे दुःखात सामील आहोत जगदाळे. बाकी नंतर बोलू.
काय वाटतं या सगळ्या गोष्टी घडतायत, सरकारकडून काय उत्तर देणार?
सरकारने आत्तापर्यंत आम्हाला भरपूर सहकार्य केलं आहे. डेड बॉडी घरी आणेपर्यंत त्यांचं सह स सहकार्य आम्हाला मिळालं आणि पुढे करू ते म्हटले. पण हा हल्ला जो झाला आहे तो एकदम भॅड आहे आणि याच्यावरती सरकारने काही पावलं उचलावीत आणि मोदी सरकार ते करेल अशी आशा आहे.
अ, तुमचं कधी बोलणं झालं होतं त्यांच्याबरोबर आणि ह्या सगळ्या घटनेनंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनेक समोर येत आहेत. अशा पद्धतीने अठ्ठावीस लोकांचा जीव.
काय त्यांचं बोलणं ते शुक्रवार श शनिवारी रात्री ते गेले. त्यावेळी शनिवारी दुपारी आमचं शेवटचं बोलणं झालं आणि त्यानंतर ते ही अशी बातमी ऐकल्यानंतर आता विचारच बंद झाले, असं झालं आहे.
नक्की आपण जर बघितलं तर काही वेळामध्ये अंत्ययात्रा या ठिकाणाहून सुरू होणार आहे. अनेक लोक जे आहेत.
तर सागरकडनं.